आपल्या हॉस्पिटलमध्ये दोन हजार बारापासून आपण हे हॉस्पिटल चालू केलं आहे. सात वर्षात हा हॉस्पिटल आपल्या पूर्ण झाले. तर हॉस्पिटलमध्ये अद्ययावत I C यूचा विभाग आहे की ज्यामध्ये दहा बेड्स आहेत, व्हेंटिलेटरची सुद्धा सुविधा आहे, कार्डियक मॉनिटरिंगची सुविधा आहे, digital X-ray, medical lab, twenty four hour pathology ही सर्व सुविधा आपण हॉस्पिटलमध्ये देतो. गेले सात वर्षामध्ये असंख्य रुग्णांना आपण अ, जीवनदान दिलेलं आहे. यामध्ये बरेचसे रुग्ण हे हृदयाची अ, संबंधित बरेचसे रुग्ण होते. त्यानंतर आपण हॉस्पिटलमध्ये स्पेसिफिकली पॉयझनिंगच्या ट्रीटमेंट्स बऱ्याच वेळेला केलेल्या आहेत. तसंच जी बी एस म्हणून जो एक दुर्धर आजार असतो की ज्याच्यामध्ये पेशंटच्या चारही हातापायातली ताकद जाते, तर त्याचं प्लाझ्माफेरेसिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपण हॉस्पिटलमध्ये करतो. हॉस्पिटलमध्ये जवळजवळ साठ ते सत्तर स्टाफ आपला आहे की जो हळूहळू आपण दहा बेडवरून हॉस्पिटल चालू करून सध्या आता आपलं तीस ते पस्तीस बेडचं सुसज्ज असं हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलमध्ये अ, बरेचसे डॉक्टर्स आपण जॉईन करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मेडिकल ऑफिसर्स आहेत, आठ ते दहा मेडिकल ऑफिसर्स हे राऊंड ओ क्लॉक आपल्या हॉस्पिटलमध्ये असतात. बराच नर्सिंग स्टाफ आहे, पॅरामेडिकल स्टाफ पण आहे. तसंच medical twenty four hour medical सुविधासुद्धा आपण दिलेली आहे. ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलसाठी आहे, कॅन्टीनची सोयसुद्धा आपण हॉस्पिटलमध्ये केलेली आहे. तर असं अ, गेले सात वर्ष झालं आम्ही अ, चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरमध्ये कार्यरत आहोत. त्यामध्ये सांगायचं झालं तर गेले दोन वर्ष आम्ही कोविडची जी काही ट्रीटमेंट आहे त्यासाठी सरकारी नियमानुसार आपण कोविड सेंटर पण चालू केलेलं आहे. जवळजवळ आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी दोनशे एक पेशंट आपल्याकडे ॲडमिट होऊन बरे होऊन घरी गेलेले आहेत. तसंच ओ पी डी बेसिसवर किंवा होम क्वारंटाईन असे पद्धतीची ट्रीटमेंटसुद्धा आपण कोविडसाठी बऱ्याचशा पेशंटना दिले. असे जवळजवळ हजारो पेशंट आपल्याकडं अ, या कोविडसाठीची ट्रीटमेंट घेऊन गेलेले आहेत. सध्या आता आपल्यासाठी हॉस्पिटलमध्ये वॅक्सिनसाठी सुद्धा आपण आता सेंटर चालू केलं आहे. गव्हर्नमेंटनं आता नुकतंच आपल्याला हॉस्पिटल कोविड वॅक्सिनसाठी सुद्धा सेंटरसाठी परमिशन दिलेली आहे. या दोन वर्षामध्ये आपण अविरात्र कोविडसाठी काम केलेलं आहे. हॉस्पिटलमधला जो नर्सिंग स्टाफ आहे त्यांचंसुद्धा काम खूप वाखणण्याजोगं आहे की ज्यांनी ह्या दोन वर्षामध्ये फार मदत हॉस्पिटलसाठी केलेली आहे. हॉस्पिटलचा स्टाफ चोवीस चोवीस तास कोविडसाठी राबलेला आहे. तसंच काही स्टाफ हा घरीसुद्धा गेलेला नाही की ज्यांना घरी जायची सोय नव्हती, की गावांमधनं किंवा याच्यामधून त्यांनी सांगितलं होतं की ग गावी परत यायचं नाही. त्या स्टाफची राहण्याची सोय आपण इथं केली होती. ते चोवीस तास हॉस्पिटलला थांबून अ, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता म्हणता येईल की त्यांनी बरीच रुग्णसेवा केलेली आहे. त्यां तर अ, असे बरेचसे पेशंट आपल्याकडे कोविडचे सुद्धा बरे होऊन चांगल्या पद्धतीने गेलेले आहेत. इतर बरेच अ, आजाराचे पेशंट आपल्याकडे असतात, जसं फुफ्फुसाच्या आजाराचे पेशंट, दम्याचे पेशंट्स असतात, ब्लड प्रेशरचे पेशंट असतात, डायबिटीसचे रेग्युलर पेशंट्स असतात. अशा अनेक पेशंट आपले रेग्युलर पेशंट्स जे आहेत हे ओपीडी बेसिसवर येऊन आपल्याकडून ट्रीटमेंट घेऊन जातात. तसंच सामाजिक कार्यसुद्धा आपण बऱ्यापैकी केलेलं आहे की आपण बरेचसे कॅम्प्स घेतलेले आहेत की ज्या कॅम्प्समध्ये आपण मोफतमध्ये पेशंटना सुविधा किंवा मोफतमध्ये एखाद्या पेशंटचे कार्डिओग्राम्स काढणे, ब्लड प्रेशर चेक करणे, श- शुगर्सचे टेस्ट करणे, अशा पद्धतीचे बरेचसे कॅम्प्स आपण घेतलेले आहेत. इवन प्राथमिक शिक्षकांसाठी सुद्धा आपण जवळजवळ दहा ते बारा कॅम्प्स घेतलेत की ज्याच्यामध्ये तालुका लेवलला त्यांच्या अ, स्कूलमध्ये जाऊन बरेचसे आपण स्क्रीनिंग कॅम्प घेतले की ज्याच्यामध्ये डायबिटीज, ब्लड प्रेशर अशा प्रकारचे आजार जे शिक्षकांना कळले नाहीत की आपल्यामध्ये आहेत, तर ते आपण डायग्नोज करून त्याची पण ट्रीटमेंट बऱ्याच वेळेला चालू केलेली आहे. सांगायचं झालं तर रिसेंटली आपल्याकडे एक अ, उदयनराजेंचे साहेबांचे पेशंट होते की जे ग्रॅमॉक्सोनसारख्या पॉयझन घेऊन आलेले होते की जे अ, फार रेअरली पेशंट त्याच्यातून वाचतं, तर त्या पेशंटचं सुद्धा आपण डायलिसिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून तो पेशंटसुद्धा आपल्याकडून चालत बरा होऊन रिसेंटली गेलेला आहे. असे बरेचसे पेशंट आहेत की जे क्रिटिकल फेजमध्ये आपल्याकडे येतात की ज्यांना स्ट्रेचरवर घेऊन यायला लागतंय, पळवत घेऊन यायला लागतंय किंवा ॲम्ब्युलन्समधून घेऊन यायला लागतंय. अशा पद्धतीचे सुद्धा बरेचसे पेशंट आपल्याकडं चांगल्या पद्धतीनं ट्रीट होऊन गेलेलं आहे. सगळा स्टाफ हॉस्पिटलचा आहे हा पूर्णपणे वेल ट्रेंड स्टाफ आपल्याकडे आहे की ज्या ज्यांनी दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष I C यूमध्ये काम केलेलं आहे. इवन जे डॉक्टर्स आपल्याकडे मेडिकल ऑफिसर्स आहेत ते सुद्धा दहा दहा पंधरा वर्ष I C यूमध्ये काम केलेले आहेत. चोवीस तास सुविधा आपण हॉस्पिटलला देतो की रात्री अपरात्री जरी एखादा पेशंट आला तर त्याला पूर्णपणे रुग्णसेवा द्यायची अ, जास्तीत जास्त प्रयत्न आपण सगळे करत असतो. आणि एक जुलैला जो काही डॉक्टर्स डे होणार आहे त्याबद्दल सर्व डॉक्टरांचे मनापासून त्यांना शुभेच्छा. या डॉक्टर्स डे निमित्त हा महत्त्वाचाच म्हणायला लागेल, कारण दोन वर्षामध्ये जे काही कोविडसाठी अविरत डॉक्टर्सनी काम केलेलं आहे सर्व त्यांना सर्वांना आमच्यातर्फे, आमच्या हॉस्पिटलतर्फे आणि सगळ्या कर्मचाऱ्यांतर्फे अ, मनपूर्वक शुभेच्छा.